आषाढी शुद्ध एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी असून यात्रा कालावधी सव्वीस जून ते दहा जुलै असा आहे. या यात्रा कालावधीत विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. वारकऱ्यांसाठी चंद्रभागा स्नान फार महत्त्वाचं मानलं जातं. चंद्रभागा स्नानासाठी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. तसेच येणारे भाविक चंद्रभागा नदीत नौका विहार करतात. या कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सर्व होडी मालकांनी व चालकांनी होड्याची नोंद करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांनी दिले. आषाढी यात्रेच्या अनुषंगानं विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास पंढरपूर येथे होडी मालक व चालक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रांताधिकारी सचिन इथापे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, भीमा पाटबंधारे कार्यकारी अभियंता एस के हरसुरे, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, उपकार्यकारी अभियंता ज्योती इंगोले, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले तसेच होडी मालक व चालक उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.